हाय, आज आम्ही आलो आहे करंजाड्यातल्या हिल पॉईंटला.
काव.
आधी पहिल्यांदा ट्रेकिंग करत होता, त्यामुळे त्याला खूप जड जात होते.
आदू धर खाऊ.
आदू खाऊ खा होता तोपर्यंत अर्धा डोंगर चढून झाला होता. तिथून दृश्य मस्त दिसत होता, पण अर्धा डोंगर चढल्यानंतर आधी थकला होता, त्यामुळे त्याला पप्पाने उचलून घेतलं आणि नंतर वरती पोहोचल्या. बघू शकता, इतकं सुंदर असं दृश्य होतं. पनवेल इतकं सुंदर दिसत होतं वरून, पूर्ण पनवेल शहर दिसत होतं, खूप मस्त दिसत होतं. मी पहिल्यांदा गेले होते. हे मस्त आधी आधीचे पप्पा वरून डोंगर बघताना मी पटकन एक छोटासा फोटो काढून घेतला. त्यानंतर आम्ही बिल्डिंग शोधत होतो. आमची बिल्डिंग त्या डोंगरावरून स्पष्ट दिसते. त्यानंतर आधी वरती बसून गाड्या शोधतोय, त्याला गाड्या खूप आवडतात. आम्ही तिघांनी वरती बसून मस्त एन्जॉय मस्त एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही आता निघालो परत वापस जायला. डोंगर खूप उंच असल्यामुळे चढायला खूप असा एकदम उतार असल्यासारखा होता. आधीतला थोड्या वेळ उतरला, त्यानंतर त्याच्या पप्पाने त्याला परत उचलून घेतलं. आधीने अर्धा चढला आणि अर्धाच उतरला, अर्ध्यात पप्पाने उचलून घेतला. त्यानंतर इथं डोंगरावरून एक नितळ पाण्याचा छोटासा झरा येत होता. त्यानंतर आधीला पाण्यात खेळायचं होतं म्हणून पप्पाने पाण्यात सोडलं. तो पाणी पण खूप खेळत होता, पण सर्दी होईल म्हणून जास्त काही पाणी खेळून दिलं नाही. त्यानंतर वापस येताना घरी येताना तो डोंगराचं दृश्य बघत होता. त्याला त्या डोंगरा.